सध्या तुम्ही बघत असाल, जी नीलकमल नाक्यावर जी काय परवा दुर्घटना घडली होती, गुरुवारच्या दिवशी जी काही दुर्घटना घडली, त्याच्यामध्ये लहान मुलाचा मृत्यूसुद्धा झाला, अपघाती निधन झालं आहे समजा त्याचं. पण त्याच्यानंतर जे RMC plant सर्व पक्षीय म्हणजे त्या मुलांनी एक सर्वांना खडबडून जागा केला आणि RMC plant कायमचे बंद व्हावेत यासाठी जो एक विषय घेतला होता, त्याच्यामध्ये सर्व पक्षांनी आंदोलन केलेलं होतं, रस्त्यावरती बसलेले होते, RMC plant बंदसुद्धा झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आता बघू शकता हा पूर्ण रस्ता आता सध्या जरी तुम्ही हा कॅमेरा फिरवून दाखवला तर पूर्ण रस्ता आता एकदम खुला रस्ता झालेला आहे. RMC गाड्यांमुळे इकडच्या नागरिकांना पण एक कुठेतरी दिसतंय की बाबा ट्रॅफिकचा विषय दिसत नाही आहे परवापासून तरी. आता तुम्ही एक प्रश्न विचारला की बाबा याच्यामध्ये नक्की चुकी कोणाची होती, तर नक्की चुकी जर बघायला गेलं ना तर याच्यामध्ये चुकी होती ट्रॅफिक डिपार्टमेंटची. कारण ज्यावेळेला ही दुर्घटना घडली त्यावेळेला ट्रॅफिक हवालदार इथे नव्हते. त्याच्यानंतर इकडचे CCTV, हे जे CCTV बघाल ते एक CCTV वरती लावलेला आहे, तुम्ही तो दाखवू शकता. काशीमीरा फ्लायओव्हरवरती एक CCTV लावलेला आहे. तो CCTV मला असं वाटतं जेव्हा दिवशीपासून लावला आहे त्या दिवसापासूनच बंद येतो. कारण काशीमीरा पोलीस स्टेशन असेल, काशीमीरा ट्रॅफिक डिपार्टमेंट असेल, त्यांना जेव्हा त्याच्या ॲक्सेसबद्दल विचारण्यात आलं तेव्हा ते सांगतात की त्याचा ॲक्सेस नाही आहे, तो बंद आहे, हे आहे ते. जर असे CCTV तुम्ही बंद असतील तर तुम्हाला कळणार काय इथे नाक्यावर काय चाललं ते. आणि नीलकमल नाका काय आता साधा सुद्धा राहिलेला नाही आहे. नीलकमल नाका हा प्रशस्त नाका झालेला आहे, हा प्रत्येक ठिकाणी पोचलेला नाका की ते मोठी दुर्घटना घडलेली आहे आणि या दुर्घटना या नाक्यावरती वारंवार घडत होत्या. ठीक आहे, आता RMC plant बंद केलेले आहे, त्याच्यामुळे त्यांच्या गाड्या बंद आहेत. 200-250 गाड्या ज्या होत्या त्यांच्या त्या टोटली बंद झाल्यामुळे मे बी दुर्घटना नाही घडणार आणि प्रत्येक पक्ष इथे त्याची जबाबदारी घेतो सुद्धा आहे. पण मला असं वाटतं की जर समजा आपले आमदार साहेब जे 15 वर्षापासून इथे आमदार आहेत, ते आमदार साहेब असे डब्बे ठेवत असतील सामान्य नागरिकांच्या काय ते सामान्यांच्या हितासाठी असं त्यांचं म्हणणं असेल, संध्याकाळी 6च्या नंतर इथे येऊन बघावं त्यांच्या कार्यकर्त्यांनी, इथे याच डब्यामध्ये जुगार खेळत बसलेले असतात. म्हणजे या डब्याची गरज सामान्य नागरिकांसाठी नक्की होते का? मग ह्याचा निधी इथे वापरण्यापेक्षा बाबा या नाक्यावरती तुम्ही CCTV लावला असता किंवा या नाक्यावरती जर तुम्ही प्रॉपर CCTV लावला असता, इथं सगळं दिसलं असतं की बाबा इथे काय कोणाची चुकी आहे. कारण असं पण काही आता कानावर येते की बाबा त्या मुलाला पहिले कोणत्या बाईकवाल्याने धडक दिली, त्याच्यानंतर तो गाडीच्या खाली खाली पडला, त्याच्यानंतर तिथून पटकन गाडी मागे होतीच. अशा गोष्टी कानावर येतात. आता काय खरं काय कुठे कोणालाच माहीत नाही, कारण RMCची जी गाडी ज्याच्यामुळे झालं आहे तिथं गाडी आता पोलीस स्टेशनला जमा आहे. पण जर CCTV proper जर या नाक्यावरती CCTV असते, कारण हा मोठा नाका आहे, तर या नाक्यावरती या CCTVमध्ये प्रत्येक गोष्ट कळली असती. उद्या जर समजा याच नाक्यावरती काही मोठी चोरी झाली, काही रात्रीच्या वेळेला काही दुर्घटना घडली, कळणार सुद्धा नाही कोण करून गेलं ते. कारण सगळे जे आरोपी आहेत ते काही थांबणार थोडी जागेवरती रात्रीच्या वेळेला, कारण रात्रीच्या वेळेला कोणाची ड्युटी नसते. मग रात्रीच्या वेळेला ते पळून गेले तर तुम्ही जबाबदार धरणार कोणाला? मग मला असं वाटतं की ठीक आहे चला, आमदार साहेबांना या गोष्टी माहिती नसतील, त्यांचा मोठा प्रभाग आहे, पण त्यांचे जे कार्यकर्ते आहेत या प्रभागाचे कार्यकर्ते, त्यांनी तरी साहेबांना कमीत कमी सांगितलं पाहिजे की बाबा साहेब याच्यापेक्षा CCTVची गरज आहे, तुम्ही CCTV लावा. जर CCTV लावला इथं नागरिकांना तर त्याचा फायदा होईल. जर इनकेस अशी काही गोष्ट घडली पुढे तर CCTVमुळे कमीत कमी या ट्रॅफिक पोलीस डिपार्टमेंट असेल, काशीमीरा पोलीस डिपार्टमेंट असेल, यांना आपण काय करतो, काही झालं का ट्रॅफिक हवालदार कुठे होते, काही झालं का काशीमीरा पोलीस कुठे होते, काशीगाव पोलीस, दरवेळेला सामान्य नागरिक असो किंवा राजकीय पक्ष असो, हे त्यांना प्रश्न विचारतात. जर CCTV असेल तर ते त्या मार्गाने कमीत कमी त्यांना शोधतील तर किंवा काय झालं नक्की काय नाही ते. आणि परवापासून ही जी गोष्ट झालेली आहे त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे, हे बघा, कॅमेरा फिरवा पाहिजे तुम्ही, कारण इकडे सगळे ट्रॅफिक हवालदार, ट्रॅफिक हे सर्व आता आपली आपली प्रामाणिकपणे ड्युटी करतायत. म्हणजे ज्या वेळेला ही काही दुर्घटना घडली त्याच्यानंतर मला असं वाटते हा प्रश्न मोठा प्रश्न पण मोठा गेला, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विषय झाला होता की नीलकमल नाक्यावरती ट्रॅफिक डिपार्टमेंटचे कोणते अधिकारी नसतात, कर्मचारी नसतात म्हणून. पण आता तुम्ही बघू शकता एक प्रॉपर प्रकारे, मी तर सकाळपासून बघतोय की प्रॉपर प्रमाणे त्यांचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते ड्युटी करतायत कोणत्याही प्रकारचे. आणि ते आता माझ्याशी बोलले सुद्धा की आमच्या हातून इथे कोणती आता दुर्घटना होणार नाही किंवा आम्ही प्रॉपर लक्ष देऊ. ठीक आहे, त्यांचा 2 ते 3 दुपारचा जो टायमिंग असतो तो त्यांच्या जेवणाचा टायमिंग आहे. तर ते बोलले की त्यावेळेला पण आम्ही जाऊ तर इथे कोणाला तरी उभं करून जाऊ, जेणेकरून ते ट्रॅफिकचा विषय होणार नाही. आणि मला असं वाटतं की या काश्मीरामध्ये या अशा ज्या घटना आहेत या RMC प्लांटमुळे घडत होत्या, RMC गाड्यांमुळे घडत होत्या, त्या RMC plant आता बंद झाले आहेत, त्याच्यामुळे त्या घटना होणार नाहीत याची काळजी एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही सुद्धा घेतोय आणि ट्रॅफिक डिपार्टमेंट असेल, पोलीस असेल, सर्व घेत आहेत. पण CCTV लावणं ही या काळाची गरज आहे, या काश्मीर नाक्यावरची तर कन्फर्म गरज आहे. तर मला असं वाटतं हा जर व्हिडिओ आमदार प्रताप सरनाईक साहेबांपर्यंत जर पोहोचत असेल तर त्यांना नक्की या गोष्टी मी कळकळीची त्यांना एक विनंती करतो की साहेब तुम्ही या नाक्यावरती CCTV लावा, कारण तुमचे कार्यकर्ते हे फक्त कुठल्या ना कुठल्या त्या गोष्टीमध्ये श्रेय घेण्याच्या मागे पुढे पळत असतील, त्यांचं त्यांना माहिती असेल. पण मला असं वाटतं या जागेवरती सर्वात जास्त गरज आहे ते CCTVची गरज आहे. तुम्ही जर या गोष्टीमध्ये कुठे एक फोन केला तर लगेच उद्या CCTV लागतील आणि जर CCTV लागले तर याच्या पुढे अशी दुर्घटना समजा काही झाली, चोरीची दुर्घटना होईल, काही दुर्घटना होईल, तर त्यासाठी जो मेन आरोपी आहे तो कळता येईल, आपल्याला पूर्ण स्टोरी कळेल. तर त्यासाठी मला तुमच्या माध्यमातून असं वाटतं की या गोष्टी झाल्या पाहिजे, CCTV लागला पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही महानगरपालिकेला, ट्रॅफिक डिपार्टमेंटला आणि काश्मीर पोलीस स्टेशनला सुद्धा पत्र देणार आहेत की बाबा या जागेवरती CCTV लावा, जेणेकरून आपण बोलतो की बाबा ट्रॅफिक हवालदार नाही आहे काय नाही, तर CCTVमध्ये कळून येईल की त्यावेळेला हवालदार होते, ड्युटी करत होते का दुसरी ड्युटी करत होते का कोण नव्हता तिथं, त्या सर्व गोष्टी आपल्याला कळतील. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सामान्य जनतेला सुद्धा आणि पूर्ण डिपार्टमेंटला सुद्धा मी कळवू इच्छितो की आम्ही तुम्हाला लवकरात लवकर पत्र देतोय काश्मीरा पोलीस चौकीला, महानगरपालिकेला की तुम्ही लवकरात लवकर ते CCTV लावा.